हॅलो, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आमच्या व्लॉगमध्ये. तसेच आजचा व्लॉग आहे सेकंड ट्रिप. आम्ही चाललो आहे गावी TOURNAMENTला आणि सर्व आता जमलेत. तर गेल्या टायमाला आम्ही इकडून निघालो होतो, तो व्हिडिओज पोस्ट नव्हता केला, परंतु ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला ते पण बघायला भेटेल. आमची कर्णधार आहेत, त्यांनी गाडीसुद्धा केलेली आहे आणि सर्व आता रेडी होत आहेत. इथे सर्व जमा झालेत आणि मग इथून आम्ही गाडीमधून प्रवास करणार आहेत. सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आणि तुम्हाला जर पहिला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खरं सपोर्ट करा, कारण की cricket आहे म्हणजे एक आवड आहे म्हणून गावासाठी सगळेजण जातात खेळायला, परंतु जर्नी कशी असते, कशा पद्धतीने जातात, एवढं लांब ट्रॅव्हल करायचं असतं, तर ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. फायनली आमची गाडी आली मित्रांनो, सर्व रेडी झाले. आता गाडीची पूजा वगैरे करू आम्ही आणि मग निघूया. मित्रांनो, आमचा प्लेअर आज येणार नाही कारण की त्याची तब्येत ठीक नाही, तर तो इकडेच मुंबईला राहणार आहे आणि तो टीमला बेस्ट ऑफ लक देण्यासाठी आलाय सपोर्ट करायला आणि आम्हाला इथे सोडायला आलाय. तर
All the best all team my.
भावा, काय बोलतो, उद्या काय प्लॅन, जिंकायचं की नाही?
जिंकणार, जिंकणार, फर्स्ट नंबर.
काय बोलतो, तीन तीन वेळा आपण हारलो आहे, कसं वाटतं तुला?
चौथ्यांदा आपला फर्स्ट नंबर आहे.
वा, thank you. बघूया उद्या गेम प्लॅन मैदानावरती गेल्यावरती, जिंकू हार, हार जीत आहे.
मॅच बघणार पूर्ण.
ओके, हार जीत तर होते, परंतु बघूया, सगळेजण आहेत, गेम चांगला ठेवूया. आणि आता तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. आम्ही सर्व निघतो इथून आणि गाडीची पूजा करून आम्ही या ठिकाणी संताक्रूजला सगळे जमलेत. काही जण घाटकोपरून येणार आहेत आणि काही जण ग्राउंडला भेटतील. गाडीची पूजा होते आणि मग आम्ही निघणार आहे इकडून, ट्रॅव्हल करणार आहे. गाडीची तयारी झाली, आता आम्ही सगळे. तसेच आता श्री गणेश करणार आहे आम्ही आणि मग इथून निघणार आहे. बघू शकतो, असे आहे ना सगळ्यांनी, असे आहे ना, एक सर्कलमध्ये उभे ना, असा नाही राहू दे. तसे आता ट्रॅव्हल करणार आहे, गणपती बाप्पा करून मग आम्ही सगळे निघणार आहे इथून. आणि तुम्हाला पण आता व्हिडिओमध्ये दिसेल आणि थोड्या टायमानंतर आमची गाडी पण निघेल.
गणपती बाप्पा. फायनली आता निघालो आम्ही रायगड. श्री गणेशा झालाय आणि सगळे आता गाडीमध्ये बसणार आहेत. बोलतो भावा, मागचा ब्लॉग कसा वाटला तुला?
अपलोडच केला नाही.
केला भावा.
आलं नाही.
लिंक आहे ग्रुपला, बघितली नाही?
मी ग्रुपमध्ये जायचंय.
अच्छा, व्हॉट्सअपला स्टेटसला.
मी नाही व्हॉट्सअप.
भावानी बघितला नाही, परंतु उद्या बघ.
तू आपल्या फॅमिली ग्रुपवरती पाठव ना.
तसेच बाकीचे मेंबर आहे. आता आम्ही सगळेजण गाडीमध्ये बसणार आहे आणि
अरे फोटो काढायचा या ना बाहेर.
तसेच आता आम्ही सुरुवात करतोय गावी जायला. हो, काय बोलतोय, गावाला चाललोय, मग काय कसं काय ट्रॅव्हल?
पहिलेच गेमचे लवडे.
भावाची फाटलेली कारण उद्या बॉलिंग करायची, कारण तीन मॅच मध्ये भावा बॅकफुटला आहे, उद्या कमबॅक करणार आहे. काय बोलतोय?
कमबॅक करून दाखवणार उद्या.
ओके, आमचा कॅप्टन आहे भाई, कॅप्टन पण एकदम जरा मूड ऑफ आहे, कारण की 3 मॅच हारलोय, त्याच्यामुळे उद्याच्या मॅचमध्ये काय प्लॅनिंग आहे?
100% होणार कमबॅक, 100%. 100% कमबॅक होणार उद्या.
हा भावा,
त्याच्या मॅच मध्ये काही चेंजेस नाही, जे आहे तेच रेग्युलेशन.
की मग काय वाटतं अशा आपल्या ब्लॉगमध्ये बघायला वगैरे काय मजा येते की नाही?
हो, खूप मजा येते रे. मागचा ब्लॉग बघितला, एकदम भारी वाटला रे.
Thank you thank you. जसे आता सगळेजण आहेत, आता आम्ही चाललोय, गाडीमध्ये बसतोय आणि मग सकाळी बाकीचा तुम्हाला व्हिडिओ पुढचा सकाळी बघायला भेटेल आमच्या व्हिडिओमधून. आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आम्हाला. आणि एक म्हणजे एक आठवण, म्हणजे आम्ही गावी चाललो आहे, गावचा व्ह्यूज तुम्हाला बघायला भेटेल, गावची टुर्नामेंट्स कशा असतात आणि गावी कसे जातो ते पण बघा. बघा
ए दरवाजा लावा. आम्ही काय
पक्या पक्या बस
काय नाही बाबा.
काय मग उद्या काय प्लॅनिंग आहे? सगळेजण बसले गाडीमध्ये, कम्फर्टेबल आहेत आज, कारण की आमचे 1-2 प्लेअर नाही आहेत, म्हणजे सकाळी मॉर्निंगला येणार आहेत, त्याच्यामुळं थोडा जागा वगैरे प्रॉपर व्यवस्थित आहे सगळ्यांना बसायला.
बघू आता ग्राउंड वरती.
आणि मग आता आमची गाडी निघेल. आमचे ड्रायव्हर पण आहेत, ड्रायव्हरचे पैसे माफ आहेत बिचारा, ड्रायव्हरचे पैसे माफ आहेत, कारण की येताना पण जाताना पण गाडी चालवतो, परत उद्या मैदानामध्ये खेळायचं आहे.
ते थोडं तिकडं हो ना, तुषार आहे सुंदर तिथनं लॉक होतो. अरे हे काय लावडा होत आहे.
काही ठिकाणी त्याची बॅटिंग चालत नाही, कारण की काय थकलेला असतो ना खूप. काय कॅप्टन वन डाऊनला जातो, काय बॅटिंग चालत नाही त्याची, काय ड्रायव्हिंग करून करून त्याला थकवतं म्हणून.
हा
भाई आता बघूया, सर्व तयारी चालू आहे, ready to go in village. Second blog असेल त्याच्यानंतर ना उद्या तुम्हाला
अरे ते मागचा बोलले ते ब्लॉगच्या भांडवडी पडू नकोस.
मारतो का?
पोरं टेन्शनमध्ये आहे की मी ब्लॉग काढतोय आणि नंतर मॅचमध्ये गेम नाही चालत आहे, टेन्शनमध्ये आहेत. प्रॅक्टिस नाही काय नाही तर कसा गेम चालणार. ठीक आहे, बघूया उद्या भेटूया ग्राउंडमध्ये. सर्व प्लेयर्स आहेत. गेल्या टायमाला मला पूर्ण कॅप्चर करायला भेटलं नाही, कारण की आम्ही फर्स्ट राऊंड लॉस झालो आणि आम्ही मुंबईला निघालो, त्याच्यामुळे बाकीचे व्ह्यूज तुम्हाला बघायला भेटले नाहीत. आणि ह्या टायमाला नक्की शक्यतो आम्ही फायनलपर्यंत पोहोचू आणि तुम्हाला सगळे सगळे व्हिडिओ बघायचे तर आम्ही फायनलला गेलो पाहिजे. आणि जर तुम्हाला बघायचे असेल तर नक्कीच जाऊ आम्ही फायनलला आणि तुम्हाला सगळे प्रत्येक मॅचची अपडेट तुम्हाला भेटेल. आणि उद्या स्पेशल आपण DSPL असोसिएशनच्या प्रत्येक टीमची मुलाखत घेणार आहे, त्याचं देखील आपण एक शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. बोल बोल. आई एकवीरा माते की चलो गाईज, गुड नाईट. आणि आता आम्ही स्टार्ट केलं आहे इकडून निघायचा. आणि बाकीचं तुम्हाला सकाळी आम्ही उठलो की जाताना वरती डोंगरातून कसे जाऊ ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. फायनली आता निघालो आम्ही, मस्त आरामात सकाळ 5-6 वाजेपर्यंत पोहोचू घरी आणि बाकीचे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. मध्ये लँड केलं आणि आता चाललो आहे आपली स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड. आणि आता आम्ही इथून जाणार आहोत मैदानामध्ये, घरी जाऊन फ्रेश वगैरे होणार. आणि हा आमच्या गावाकडे जाण्याचा रोड आहे, पूर्ण धुकट आहे, काही दिसत नाही समोरचा, तरी पण ठीक आहे, गाडी असती असती जाते आमची. हॅलो गाईज, फायनली पोचलो आता ग्राउंडवरती आणि तुम्हाला ग्राउंडच्या पण सर्व व्हिडिओ बघायला भेटतील. <clears throat> सर्व आता मूड एकदम थोडा बॉडी वगैरे स्ट्रेच करून सगळे फ्री झालेत आणि आता आम्ही मैदानावरती चाललो. तर तुम्हाला पूर्ण मैदानाचं आयोजन वगैरे सेम ग्राउंड आहे, गेल्या टायमाला होतं तेच बघायला भेटेल तुम्हाला. फायनली आपण पोचलो आहे ग्राउंडला आणि बघू शकता टीम सगळे आलेले आहेत आणि मॅच चालू आहे आता. सामना जो चालू आहे पलसोंडा वर्सेस हुमरी.
कसं
चौका मारलाय रोशन.
डोक्यावरून चेंडू होतो सीमारेषा पार. येतो रुपेशच्या बॅट, रोशनच्या बॅटमधून हा 4 धावांसाठी चौकार.
पलसोंडा आहे, सगळे आहेत, प्लेअर झालेत. आणि
चेतन शेठ, खऱ्या अर्थानं म्हटलं तर आपल्या महाड तालुक्यानंतर रायगड जिल्ह्याला म्हणजे महाड माणगाव तालुक्याला तितकासा बैलगाडीचा नाद नव्हता, परंतु ज्या वेळेपासून बकासूर जेव्हा विकी गोलंदाजीसाठी सज्ज, सुरेख गोलंदाजी, काहीच कमबॅक म्हणावं लागेल या गोलंदाजी विकी याचं आणि थांबून नव्हे तर जग. रुपेश वरक पंच वाईट घोषित करताय.
सुरेख गोलंदाजी. ब्लॉक रुपेश स्ट्रायकिंगला फलंदाज पाहतोय.
आहे का?
एक नंबर वा, खुश तर असणारच ना.
माझ हेलिकॉप्टर मारलंस की नाही?
एकच षटकार गेला वा.
वा भाई, प्रॅक्टिस जोरदार आहे तुझी.
सध्या हाय प्रॅक्टिस आहे, भरपूर आहे.
राहुल बॅक टू पॅव्हिलियन मध्ये आला.
चारी साईड फिट आहेत.
फलंदाजाला आमंत्रित केले जाते राहुल ढोले याला.
नशीब पण चांगला असलं प्रॅक्टिस, नशीब पण पाहिजे ना.
हो हो हो.
सुरेख असा फटका, उंच असा कटवलेला चेंडू, झेल होईल का? आणि या ठिकाणी झेल टिकला.
पलसोंडा संघ पराभूत झालाय हुंबरीसोबत. आता हँडशेक करताय. हॅलो गाईस, फर्स्ट राऊंड आम्ही लॉस झालो ह्या टायमाला पण, आणि म्हणून ब्लॉग बनवणं भेटलं नाही जास्त. आता आम्ही चाललो return back to Mumbai.
Back to pavilion.
कॅप्टनचा mood off आहे आज.
सावली.
पोरांवरती ट्रस्ट ठेवला होता, परंतु
झालेलं प्लॅनिंग सगळे.
त्याच्यामुळे थोडा गेम फ्लॉप झालाय.
हाय हाय, मागे त्याला सांगा.
आता आम्ही आलोय निजामपूर रोडला. 4 वाजलेत, सगळ्यांना भुका लागल्यात, म्हणून आता जेवायला चाललोय चायनीज.
ए हा बटन आपण बंद करू ना.
सगळे लोक सकाळपासून नाश्ता केला, त्यानंतर काय खाल्लं नव्हतं आणि आता जेवायला चाललोय आम्ही. समोर तरी चायनीज ढाबा स्पेशल. सगळेजण बसलेत आता नाश्ता करायला चायनीजच्या अड्ड्यावरती. सॉरी, जेवायला. नाश्ता सकाळी केला पोराने, आता जेवायला बसलो अड्ड्यावरती, चायनीज अड्डा. गाईस, आता आम्ही फायनली मुंबईला पोचलोय आणि आता जस्ट टी ब्रेक होईल, मग एक तासानंतर आम्ही प्रत्येकजण आपापल्या घरी जातो.
क्रिस का नाव सुनेगा. आम्ही मॅच हारलोय, जाम सॅड वाटतंय.
भाई, क्रिस कोण नाही आया? क्रिस
Feeling is very bad.
Prakash का बॉलिंग देखेगा ये देख भाई, आज प्रकाश आमचा मस्त झाला, मस्त बॉलिंग केली, कमबॅक केला छान.
देखेगा.
परंतु बोलतात ना, better hard luck, better hard luck म्हणून आज आम्ही
भाई, एक चायचे पैसे देतो तुमच्या. भाईनी यावेळी 8च बॉल टाकले, 8 ओव्हरला 10 बॉल टाकतो.
नाही, ठीक आहे, मॅच लॉस झालो, परंतु ठीक आहे. प्रत्येक
पैसेच नाही माझ्याकडे.
परंतु हे पण आहे की वारंवार पराभूत होणं हे पण बरोबर वाटत नाही. परंतु गेम आहे मित्रांनो, हार जीत होते आणि हार जीत होत असताना चांगलं कमबॅक केलं होतं ह्या टायमाला.
भाई देखेगा.
थोडंफार व्हेरिएशन चेंज झालं होतं बॉलरमध्ये, बॅट्समनमध्ये, तरी पण नेक्स्ट टायमाला पुन्हा नव्याने आणि ताकदीने पुन्हा आम्ही मैदानामध्ये येऊ आणि आमच्या संघासाठी, गावासाठी पुन्हा कमबॅक करू.
माझ्याकडे ऑनलाईन नाही. गरजच पडत
प्रकाश, आज काय वाटलं तुला बॉलिंगमध्ये? मजा आली?
भाई, काय भाई, 10 रुपये.
काय विचार केला होता बॉलिंग करताना तू?
अरे पैसेच नाही माझ्याकडे. काय
विचार तर नव्हता केला की पडेल माझी, तरी पण ट्राय केली.
अच्छा, मस्त पडली.
5-5 रुपये <laughs>
थोडा कॉन्फिडन्स वाढला की नाही
वाढला ना, खूप वाढला.
नेक्स्ट टायमाला?
नाही रे, पैसेच नाही रे. अरे
आज आम्ही प्रकाशला शेवटची ओव्हर दिली होती, परंतु ठीक आहे, चांगली बॉलिंग केली होती. आणि
हे पैसे नाही सुराज द्यायचे सगळे पैसे.
आमच्या टीममधला यंगस्टार तुषार, तुषार, तुषार काय बोलतो, फर्स्ट बॉलिंग टाकून कसं मजा आली का?
किती द्यायला पाहिजे? बोल. त्याला बाजली मागाशी त्याला पाच चहा पाच.
नाही, पैसे नाही, पैसे खरंच नाही, खरंच नाही, काहीच नाही.
काय? अरे तुमचं ऐक.
तुषार, फर्स्ट ओव्हर टाकून काय कसं वाटलं तुला?
ड्रायव्हरला मजा वाटली, 10 रन दिले तेवढे बस.
काय विचार काय केला होता बॉलिंग करताना, काय डोक्यामध्ये काय प्लॅनिंग होता?
मी फुल घाबरलेलो.
घाबरले ना?
वाईट विनो षटकार पडले ते सगळे माझ्या भडकतील.
हा, अच्छा,
गेलो गप, स्लो बॉल सोडतोय.
ओके. आणि तुला माहिती आहे ना समोर बॅट्समॅन कोण होता? उम्या होता, चांगला बॅट्समॅन होता, ऑलराऊंडर, कॉन्फिडन्स.
संदीप आता पहिला.
सनी आणि उमेशच होता ओपनिंगला, परंतु भावानो त्याच्या फर्स्ट बॉलला षटकार मारला आणि त्या बॉलाच्या नंतर सुद्धा कमबॅक केलं.
ए बोल लवकर चल.
खरंच हेच असतं क्रिकेटमध्ये, जरी आपण
दोन चायला पण पैसे नाही आता मी कुठे बसतो? अरे पण पैसे शॉर्ट पडतात.
एक दोन बॉल जरी षटकार खाल्ले तर बाकीचे बॉल कमबॅक केलं पाहिजे, तसंच आज तुषारने केलं आहे. आणि नेक्स्ट टायमापासून कसा बोलशील, काय प्लॅनिंग बॅटिंगमध्ये?
एकच दे. मला पहिली बॅटिंग द्या आणि पहिली बॉलिंग द्या बस. गेम तुमचा भाई अप्पा भारी आहे.
भावानो ह्या सीझनमध्ये नवीन प्लेअर आहे आणि भावाचा कॉन्फिडन्स खूप टॉप लेवलचा आहे.
भाई एक दोन चायचे पैसे घे, बाकी
बॅटिंग बॉलिंग तर तो आमच्या टीममध्ये आता फर्स्ट आणि सेकंड, आता तर बॅटिंगसाठी पण तो चांगला बॅट्समॅन म्हणून बघूया, आम्ही त्याला ऑपॉर्च्युनिटी देणार आहे पुढच्या टायमाला.
गुगल पे करते. अरे माझ्या जाम खर्च होतोय भाई, मी मॅच बघा.
मित्रांनो, चहा प्यायला बसलोय आम्ही, आमची चहा आलेली आहे टेबलावरती. आणि दर संडेची हीच रुटीन असते, गावावरून जाताना येताना खूप हालत बेकार होते, दिवसभर पूर्ण उन्हामध्ये खेळावं लागतं आणि मग संध्याकाळी आल्याच्या पूर्ण चेहरा उतरलेला असतो.
अरे काय कमी कमी होत चालले चहा.
तरी पण ठीक आहे ना, बोलतात नाही खेळण्यासाठी काहीतरी सॅक्रिफाईस केलं पाहिजे, तेच हे असतं. प्रत्येक खेळाडूची हीच कथा असते की आपण रात्री निघतो, शनिवार रात्री निघतो, रविवारचा पूर्ण दिवस, संध्याकाळ रात्री घरी पोचतो.
ते बाहेरचं
कंडिशन काय होते आता, जसं की गेल्या टायमाला तुम्हाला व्हिडिओमध्ये ती गोष्ट बघायला नाही भेटली, परंतु ह्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला हे सगळं बघायला भेटेल की घरी गेल्यानंतर अवस्था काय असते, की आपण दिवसभर क्रिकेट खेळल्याच्या नंतर ना घरी जाताना जी आपली कंडिशन होते ना, एकदम खूप बोलतात ना पूर्ण थकान
मी उद्या आलो की देतो.
अरे भाई बापरे, का चायच का वेंचोत.
असते. तसंच आमचा कॅप्टन प्रवीण,
हा बोल.
प्रवीण काय बोलतो आज? प्रवीण काय बोलतो आज बॉलिंगचा काय, म्हणजे तू जर बॉलिंग तर चांगली केलीस आज,
भावा मागच्या मॅचला एवढा स्कोर काढायला,
टीम बद्दल काय बोलू शकतो? बॉलिंग लाईनअप मध्ये चांगलं कमबॅक केलं ह्या टायमाला पोरांनी,
ह्या टायमाला बॉलिंगमध्ये खूप चांगलं कमबॅक केलं. फक्त बॅटिंग लाईन थोडी वीक झाली आपली, तर बॉलिंग लाईन एक नंबर होती आपली.
तुला काय वाटलं, म्हणजे चल 2 3 चौथी मॅच हारतोय, म्हणजे तुला काय वाटतं की पुढे काय याच्यावरती डिस्कस, म्हणजे काय प्लॅनिंग असेल चांगलं?
बॅटिंग लाईनला तुला डिस्कशन मला वाटतं की आपण आपली प्रॅक्टिस कमी पडते खूप प्रकारे, आपण प्रॅक्टिस करत नाही टाइम टू टाइम आणि सगळे एकासोबत प्रॅक्टिस करत नाही, त्याच्यामुळे आपण लॉसमध्ये आहोत कुठेतरी.
मित्रांनो, हे आमच्या टीमचे नवीन कॅप्टन्स आहेत आणि भले त्यांना अनुभव कमी असेल परंतु खूप 100% आपल्या टीमसाठी देतो आणि मुलांना मॅनेज करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. 11च्या 11 पोरांना 10 ठिकाणून येतात आणि त्यांना कॉल करून फॉलोअप घेणं, गाडी मॅनेज करणं,
पोरांना गाडी घेऊन गावाला घेऊन जातो, गाडी घेऊन येतो.
मॅनेज करणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप रिक्स असते, परंतु त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करतो. हेच तर मेन असतं भावानो. जेव्हा आपण एक गाव एकत्र खेळतो, आपले 11 प्लेयर्स एकत्र येतात, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला
भाई सिगरेट घे.
संध्याला बोलायचं मी मागत तिकडे.
बघायला मिळतात, कारण की आपण एकत्रच खेळतो, गावासाठी खेळतो आणि जर आपला कॅप्टन जर आपल्यासाठी 100% देत असेल तर नक्की
दे ना घेत. ओल्ड मांग घेतो.
समच्या तुला माहिती आहे, तुला माहिती आहे?
संघसुद्धा करेल. आणि बघूया नेक्स्ट टायमामध्ये काय होते काय नाही. तसेच मित्रांनो, आमचं टीमची जिम्मेदारी आहे, जसं की पोरांना रिक्स स्वतःच्या जिम्मेदारीवरती ड्रायव्हिंग करून घेऊन जाणं आणि प्लस त्यांना जिम्मेदारीवरती घेऊन येणं, म्हणजे बॅटिंग पण करायचे, रात्रभर ड्रायव्हिंग करायचे, परत येताना पण ड्रायव्हिंग करायचे. भाऊ काय बोलतो, हे सर्व म्हणजे तू करतोय एक्झॅक्ट एक बोलतात की आपल्या संघासाठी आपण करतोय, पण ह्याच्या मागं म्हणजे काय तुला पोरांसाठी एवढं जे तू स्ट्रगल करतोय म्हणजे काय फिलिंग काय वाटते तुला?
मला फिलिंग एवढंच वाटते, माझी टीम कुठेतरी बॅकफुटवरती आहे, त्यासाठी नवीन काहीतरी करायचं म्हणून पोरांना पुढे फ्युचरसाठी काही ना काहीतरी घडू नवीन. हार हार तर होत राहतील, एक ना एक दिवस तरी बदलणार.
ना ते तर झालं, परंतु जे ड्रायव्हिंगचा जो सीन आहे, जसं की तू स्वतः
ड्रायव्हिंगचा काय भाई, आपलं रेग्युलर काम आहे ते दररोज आपला.
परत रात्रभर ड्रायव्हिंग करून सकाळी परत मॅचमध्ये खेळणं, परत येताना
तेवढी आपल्याकडे एनर्जी आहे ना भावा, आपल्याला आपल्या गावासाठी एनर्जी भरपूर आहे.
अरे बाबा, या बाईच्या सोबत गाडीत बसलं की जोरात झटके लागते पाठीमागे.
आपल्या पोरांसाठी, म्हणजे आपलं गाव आहे, आपली पोरं आहेत, त्यांच्यासाठी एक
गावासाठी 100% देणं हे आपलं काम आहे ना. गाव कुठेतरी बोलतात ना, खेडेगावामध्ये आहे, गावाचं नाव.
भावना मला एक बोलायचं की प्रत्येक टीममध्ये अशी मुलं आहेत की म्हणजे काही लोक गाडी करून जात नाही, परंतु आमची एक अशी टीम आहे की लहान मुलं असतात, त्याच्यामुळं त्यांना पूर्ण सेफमध्ये घेऊन जाणं. परंतु सर्वात जास्त मेन इम्पॉर्टंट काम म्हणजे की ड्रायव्हिंग. एकटाच असतो तो ड्रायव्हिंग करतो दर टायमाला, आपण बघत असतो, आम्ही येतो जातो, परंतु व्हिडिओज कधी बनवले नाही, परंतु आज आम्ही व्हिडिओ बनवले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सर्व गोष्टी बघायला भेटतील. आणि खूप बोलतात ना गावासाठी एक आपला स्वतःचा टाईम काढून स्वतःची बोलतात ना एक आपली परिस्थिती कंडिशन काय होते, ड्रायव्हिंग करून खेळणं वगैरे खूप डिफिकल्ट आहे, तरीसुद्धा आपण त्या सगळ्या गोष्टी करतो. खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे आणि नक्कीच संघ बॅकफूटला आहे, आज ना उद्या तो संघ येईल आणि कमबॅक करेल.
नक्की नक्की आज संडेला 4 तारखेला आहे ना आपली मॅच, तेव्हा आपण नक्की
नक्की नक्की चालेल. मित्रांनो, 4 तारखेला आमच्या सुरतला राऊंड आहे कासानगरमध्ये, कासानगरला. आता आम्ही चाललो आमच्या इको जवळ. भावा तुम्ही आमची गाडी बघू शकता,
भाई नवीन गाडी आहे, नवीन नवीन गाडी इको.
तीच गाडी आहे भावानो. आता आम्ही सगळे बसतोय, भेटू मग घरी जाताना एक छोटासा व्हिडिओ भेटेल तुम्हाला आणि मग आपण आपला पूर्ण व्हिडिओ दिवसाचा संपूया.
ए कुंदन, काय केलं तर मागं बसेल. चल मागं बस आता. नाही बस मागं चल आता.